नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एक नवीन विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे आणि तो अत्यंत आवश्यक आहे, ती काळाची गरज आहे. सध्या लहान असो किंवा मोठ्या असो, कोणत्याही शहराला प्रदूषणाचा प्रश्न अत्यंत भेडसावत आहे. बेसुमार जंगलतोड झाली आहे आणि त्या ठिकाणी असंख्य अशा आकाशाला भिडणाऱ्या इमारती, सोसायट्या उभ्या राहिलेल्या आहेत. सिमेंटाचं जंगल तयार झालेलं आहे आणि त्यामुळं ग्लोबल वॉर्मिंगचा भयंकर प्रश्न निर्माण झालेला आहे. भयंकर उष्णतामान वाढलेलं आहे आणि याच्यावर एकच विलाज आहे आणि तो म्हणजे प्रदूषणाला नष्ट करणं आणि वृक्षारोपण करणं, वृक्ष संवर्धन करणं. नुसतं झाडं लावायचे नाहीत तर ते जगवलेसुद्धा पाहिजेत. आणि म्हणून अशी एक कविता मी तयार केली आहे की धरती माता लोकांना उद्देशून बोलते की आता मलाच तुम्हाला सांगायची वेळ आली आहे की आता अजून तरी काहीतरी तुमच्या वागण्यामध्ये बदल करा आणि आता माझ्याकडं लक्ष द्या, असं पृथ्वी लोकांना, वसुंधरा लोकांना म्हणू लागली आहे. ऐकूया माझं हे कविता, संदेश धरती मातेचा. ऐका हो ऐका तुम्ही ओळखलत का मला, ऐका हो ऐका तुम्ही ओळखलत का मला, मी तुमची धरती माता विसरलात का मला? माझ्या अंगा खांद्यावर किती तुम्ही खेळला, माझ्या अंगा खांद्यावर किती तुम्ही खेळला, मस्त ऐश आरामात राजासारखं लोळला. नव्हती कधी कमी आणि नव्हता दवाखाना, नव्हती काही कमी आणि नव्हता दवाखाना, शुद्ध हवा स्वच्छ पाणी लक्षात तरी आणा. अचानक सगळं काही असं कसं बिघडलं, अचानक सगळं काही असं कसं बिघडलं, माझ्यासकट तुम्हालाही रोगराईनं पछाडलं. माझं केलं वस्त्रहरण एक झाड ठेवलं नाही, माझं केलं वस्त्रहरण एक झाड ठेवलं नाही, एकदासुद्धा माझ्याकडं तुमचं लक्ष गेलं नाही. तोडून टाकलं जंगल सारं केलं माळ रान, तोडून टाकलं जंगल सारं केलं माळ रान, खळखळत्या नदीमध्ये किती केली घाण. रोखला माझा श्वास आणि मी पडले काळी, रोखला माझा श्वास आणि मी पडले काळी, सगळीकडे धूरच धूर गुदमरायची पाळी. आता मला जगायचीही नाही राहिली इच्छा, पृथ्वी बोलते, आता मला जगायचीही राहिली नाही इच्छा, जागोजागी प्रदूषणाने पुरवला माझा पिच्छा. अजून तरी शहाणे व्हा गेली नाही वेळ, अजून तरी शहाणे व्हा गेली नाही वेळ, सारे मिळून प्रदूषणाचा बंद करू खेळ. दिसेल तिथे झाडे लावा परिसर करा हिरवा, दिसेल तिथे झाडे लावा परिसर करा हिरवा, पावसाचा प्रत्येक थेंब माझ्यामध्ये जिरवा.
पावसाचा प्रत्येक थेंब माझ्यामध्ये जिरवा. आई निरोगी असेल तरच लेकरू होते लठ्ठ. आई निरोगी असेल तरच लेकरू होते लठ्ठ. दोघांचीही सहवासातून मैत्री होते घट्ट. जागोजागी पाणी अडवून तलाव करा खूप. खरंच सांगते, माझं पुन्हा सुंदर दिसेल रूप. हिरव्यागार चाऱ्याने गाई वासरं बागडू द्या. पाना फुला फळांनी झाडं वेली लगडू द्या. होईल सारं पहिल्यासारखं, नका चिंता करू. आणि सुदृढ निरोगी जीवन बघा, पुन्हा होईल सुरू. सुदृढ निरोगी जीवन बघा, पुन्हा होईल सुरू. धन्यवाद.